आपण सध्या भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात असलेल्या आसगाव परिसरात आहोत. इथे काल मध्यरात्रीच्या दरम्यान आहे तीन ते चार तास मुसळधार पाऊस बरसला आणि त्यामुळे म्हणून आता सर्वत्र अ, पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीचा आढावा घेण्याकरिता आमदार नरेंद्र भोंडेकर आले आहेत. आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. काय सांगाल आम- नरेंद्र भाऊ, आज अ, पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे?
नाही, काल पण मी इथे आलो होतो, पण काल रात्री बारा वाजल्यानंतर इतकं पाण्याचा स्तर वाढला की जवळपास आपण पाहिलं तर रोडवरती पाच पाच फीट पाणी आहे. आम्ही कमरेच्या वरती पाणी असताना आम्ही इथून सगळ्या अधिकाऱ्यांसोबत सकाळ सहा सहा वाजेपासून फिरून आलो. <clears throat> तर एकंदरीत हे दिसून आलं की शंभर टक्के आसगावमध्ये सगळ्यांच्या गल्ली गल्लीमध्ये पाणी आहे आणि शंभर टक्के आज नुकसान झालेलं आहे. शेतीचं असेल, घराचं असेल, सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. इतकंच नाही तर गोसेपासून तर कोंडा असेल, भावड असेल, आसगाव असेल, त्याच्यानंतर आपण इकडे पाहिला तर लावडी असेल, मोहरी आहे, बोरगाव आहे, हे सगळे गावाचं नुकसान झालेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणात इतिहासात इतकं कधीच पाणी म्हणजे चौऱ्याण्णव मध्ये सुद्धा एवढं पाणी नाही आला जितकं पाणी आता आलेलं आहे. हा नैसर्गिक शंभर टक्के नुकसान आहे आणि नक्कीच शासनाने याचा शंभर टक्के शेतीचा आणि घराचा आता पंचनामा न करता सरसकट मदत त्यांनी करायला पाहिजे. इव्हन जर आपण पाहिलं तर पशुचा सुद्धा जो नुकसान झालेलं आहे, कारण पशूंसाठी सुद्धा आता खाण्यासाठी काही व्यवस्था नाही आहे. तर नक्कीच प्रशासनाचे सगळे अधिकारी आहेत आमच्यासोबत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पण सांगितले की त्यांनी सुद्धा इथं यावं आणि सगळ्याचे सगळे हे जे काही आहे शासनानं रिपोर्ट तात्काळ इमिजिएट करावं.